नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र.
वारणा खोऱ्याची सुकन्या कुमारी ऐश्वर्या कापसे सोलापूर जिल्ह्याच्या पोलीस पदावर विराजमान. वारणा परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये एकलव्य महिला अकॅडमी बलकवडी तालुका पन्हाळा प्रशिक्षक श्री आबासो बळीसर यांच्या मार्गदर्शनाने वारणा खोऱ्याची सुकन्या कुमारी ऐश्वर्या बाबासो कापसे सोलापूर जिल्हा पोलीसपदी निवड झाली. तसेच वारणा खोऱ्यातील शहापूर गावची पहिली महिला पोलीस म्हणून सर्व वारणा पंचक्रोशीतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या यशा पाठीमागे तिची जिद्द, सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील ही मुलगी, आई वडील, आजी आजोबा, चुलते चुलती यांच्या अथक प्रयत्नांमुळे ती यशाचे शिखर गाठू शकली. तसेच या अकॅडमीची मुलगी कुमारी नीलम शिवाजी पाटील राहणार धुंदवडे, तालुका गगनबावडा, तिचीही मीरा भाईंदर जिल्हा पोलीसपदी निवड झाली आहे. तसेच सर्व गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक श्री अमर पाटील भाऊ व यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्वे सर्वा श्री जयंत पाटील, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित श्री शिवाजीराव निंबाळकर बापू, संचालक जय भवानी पाणीपुरवठा श्री बाबासो शेटे, माजी डेप्युटी सरपंच सरपंच श्री नागेश चौगुले, श्री सुरेश चौगुले आप्पा, श्री अविनाश पाटील मेजर, श्री सचिन कापसे मेजर, श्री जितेंद्र पाटील चेअरमन हनुमान सेवा सोसायटी, श्री बाबासाहेब पाटील, संजय कापसे, रोहित कापसे, महेश कापसे व अंगणवाडी क्रमांक दोनशे चारच्या सौ संगीता समुद्रे सेविका व मदतनीस सौ उषा समुद्रे यांच्यामार्फत सत्कार करण्यात आला. सर्व कापसे परिवार व ग्रामस्थ यांचे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महाराष्ट्र राज्य मुख्य प्रभारी माननीय doctor Bhaskar Samudre, news star five Marathi media.
नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या बाबास कापसे. अ, मी सोलापूर चालकला अ, निवड झाली माझी. अ, मा- यात माझ्या अ, म्हणजे यशात माझ्या आई वडील, चुलता चुलती, आजी आजोबा आणि माझे गुरुवर्य यांचे सगळ्यांचे सहकार्य आहे. त्यांच्यामुळेच मी इथंपर्यंत पोचले. आणि आणि इथून पुढे मला अ, याच्यापेक्षा मोठी प अ, पदवी मिळवायची आहे, त्यासाठी मी अ, प्रयत्न करेन. आणि मी शहापुरात गावातील पहिली महिला पोलीस आहे आणि पी एस I पण पहिली होण्याचे प्रयत्न करेन.